नमस्कार. आजच्या आपल्या या सखोल विश्लेषणामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एका अम, अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या रोजच्या पाहण्यात येतो, पण आपण कदाचित त्याचा इतका खोल विचार करत नाही. विषय आहे, अध्यात्मामध्ये पांढऱ्या रंगाच्या वस्त्रांना इतकं महत्त्व का दिलं जातं?
नमस्कार.
हो, हा खरंच खूप इंटरेस्टिंग विषय आहे. आपल्याकडे यासाठी Vidyavachaspati Vidyanand यांच्या लेखनातील काही महत्त्वाचे मुद्दे आहेत. तर अ, ह्या माहितीच्या आधारेच आपण समजून घेऊया की या पांढऱ्या रंगामागची प्रतिकात्मकता काय आहे, त्याचे आध्यात्मिक पैलू काय आहेत.
बरोबर.
कारण ही केवळ एका रंगाची निवड नाहीये, नाही का, तर एका विशिष्ट जीवनदृष्टीचं ते प्रतिबिंब वाटतं.
अगदी.
आपण बघतोच की अनेक साधक, संत किंवा जे परमार्थाच्या मार्गावर आहेत ते जाणीवपूर्वक पांढरी वस्त्र निवडतात. काय विचार असेल यामागे? कुठली प्रेरणा असेल?
हो.
सुरुवात करूया अगदी मूलभूत अर्थापासून. शुद्धता आणि शांती हा अर्थ तर आपल्याला पटकन कळतो.
हो, सुरुवात तिथूनच होते, अगदी बरोबर. पांढरा म्हटलं की शुद्धता, पवित्र्य, एक प्रकारची शांतता डोळ्यासमोर येतेच. पण विद्यानंद यांच्या लेखनातून हे कळतं की हा फक्त वरवरचा अर्थ नाहीये. यामागे खूप खोल आध्यात्मिक आणि म्हणायला हरकत नाही मानसशास्त्रीय कारणं पण आहेत.
अच्छा.
अध्यात्माचा मार्ग म्हणजे अ, स्वतःच्या आत चाललेला एक संघर्ष असतो. अहंकार, राग, मत्सर, लोभ या सगळ्या भावना.
हो ना?
यावर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न असतो. या भावना म्हणजे काय, तर मनातील अशुद्धता किंवा विचारांमधला गोंधळच, नाही का?
बरोबर. एक प्रकारचा कल्लोळ असतो मनात.
अगदी. आणि या कल्लोळाच्या पलीकडे जायला साधकाला गरज असते ती आंतरिक शांतीची, स्थिरतेची. आणि इथे मग पांढरं वस्त्र एक महत्त्वाचं काम करतं.
कसं काय?
ते फक्त बाहेरचं प्रतीक नाही राहत, ते घालणाऱ्याला सतत त्या मूल्यांची आठवण करून देणारं एक साधन बनतं. म्हणजे जणू काही ते एक शांत, निर्मळ ऊर्जेचं वर्तुळच आपल्या भोवती तयार करतात.
अच्छा.
ही निवड म्हणजे स्वतःला सतत आठवण करून देणं की मला शांत राहायचंय, मला शुद्ध राहायचंय.
आणि यात तो साधेपणाचा मुद्दा पण येतोच, नाही का? जसं आपल्या माहितीत म्हटलंय, परमार्थी जीवन हे साधेपणाशी जोडलेलं आहे.
हो, नक्कीच.
मला तर वाटतं आजच्या जगात जिथे कपड्यांकडे एक स्टेटस सिम्बल म्हणून पाहिलं जातं, तिथे हा साधेपणाचा विचार खूप महत्वाचा आहे.
खरंय.
रंगीबेरंगी आकर्षक कपडे आपलं लक्ष पटकन विचलित करतात, आपल्याला बाहेरच्या जगात खेचतात, इतरांच्या प्रतिक्रियेकडे लक्ष द्यायला लावतात.
बरोबर.
त्याउलट पांढरा रंग किती साधा वाटतो, तो कुठल्याही फॅशन ट्रेंडमध्ये लगेच बसत नाही.
हम्म.
त्यामुळे तो घालणाऱ्याचं लक्ष बाहेरून आत वळवायला मदत करतो असं वाटतं. बाह्य दिखावा कमी होतो आणि मन शांत, एकाग्र व्हायला लागतं, अंतर्मुख व्हायला मदत होते.
अगदी योग्य मुद्दा मांडलात तुम्ही. बाह्य जगाच्या आकर्षणांपासून स्वतःला जाणीवपूर्वक दूर ठेवण्याचं ते एक प्रतीकच आहे.
बरोबर.
आणि याच साधेपणामुळे परमार्थाच्या मार्गावर लक्ष केंद्रित करणं सोपं होतं असं मानलं जातं.
विद्यानंद यांच्या लेखनात याच पांढऱ्या वस्त्रांच्या निवडीमागे काही विशिष्ट आध्यात्मिक अर्थ पण सांगितले आहेत, जे केवळ साधेपणाच्याही पलीकडचे आहेत.
अच्छा, कोणते अर्थ आहेत ते?
पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे शुद्धता.
हम्म.
पण ही फक्त शारीरिक स्वच्छतेची गोष्ट नाहीये, ही आहे मन, वाणी आणि कृतीची शुद्धता.
अच्छा, मन, वाणी, कृती तिन्ही.
हो, पांढरे वस्त्र घालणं म्हणजे स्वतःला एक प्रकारे वचन देणं की माझे विचार, माझे शब्द, माझी कर्म निर्मळ असतील. त्यात स्वार्थ, कपट, नकारात्मकता नसेल.
म्हणजे ही एक सततची प्रक्रिया आहे.
अगदी, सततची आंतरिक प्रक्रिया आणि पांढरा रंग तिचं स्मरण करून देतो.
म्हणजे ही शुद्धता फक्त स्वतःपुरती नाही, तर इतरांवरही परिणाम करणारी असेल मग.
निश्चितच, आपले विचार, कृती शुद्ध असतील तर त्याचा सकारात्मक परिणाम होतोच. आणि याच शुद्धतेतून दुसरा महत्त्वाचा गुण येतो, तो म्हणजे शांती.
हम्म, शांती.
आजच्या धावपळीच्या जगात राग, तणाव, अस्वस्थता किती सामान्य झालीय.
खरंय.
पांढरा रंग या मानसिक गोंधळापासून दूर राहायचा, शांत राहायचा संकल्प करायला मदत करतो. तो केवळ बाहेरच्या शांततेचं प्रतीक नाही, तर आतल्या समतोलाचं, स्थिरतेचंही प्रतीक आहे.
जणू काही तो म्हणतो की बाहेर काहीही असो, आत शांत रहा.
अगदी, आतली शांतता टिकवून ठेव.
हे महत्वाचं आहे. आपण पाहतो सुद्धा की शांत जागांवर, मंदिरांमध्ये, ध्यान केंद्रांमध्ये पांढरा रंग जास्त असतो. कदाचित याचमुळे असेल.
हो, अगदी शक्य आहे. तिसरं महत्त्वाचं तत्व जे विद्यानंद सांगतात ते आहे समत्व.
समत्व म्हणजे समानता.
हो, पण त्याहूनही व्यापक. पांढरा रंग काही भेद करत नाही, तो सगळ्यांसाठी सारखाच आहे. हे वस्त्र घातल्याने सगळे समान आहेत ही भावना यायला मदत होते. उच्च नीच, गरीब श्रीमंत, स्त्री पुरुष हे भेद विसरून सगळ्यात एकच तत्व पाहण्याची दृष्टी यायला हे मदत करतं.
हम्म.
पण समत्व म्हणजे फक्त इतरांना समान वागवणं नाही.
मग अजून काय?
तर सुख दुःख, मान अपमान अशा परिस्थितीत स्वतःची मानसिक स्थिती स्थिर ठेवणं, विचलित न होणं ही सुद्धा समत्वाची एक बाजू आहे.
अरे वा, हा अर्थ खूप खोल आहे. म्हणजे सामाजिक समानतेबरोबर आंतरिक भावनिक स्थिरता पण अपेक्षित आहे.
हो, अगदी बरोबर. आणि चौथा महत्त्वाचा अर्थ म्हणजे त्याग.
त्याग म्हणजे सगळं सोडून देणं?
नाही नाही, तसं नाही. लोकांना लगेच वाटतं घरदार सोडणं वगैरे, पण इथे अपेक्षित त्याग वेगळा आहे. हा आहे लोभाचा त्याग, मोहाचा त्याग आणि महत्त्वाचं म्हणजे दिखाव्याचा त्याग.
अच्छा, दिखाव्याचा त्याग?
हो, पांघरी वस्त्र म्हणजे भौतिक आकर्षणापेक्षा आत्मिक मूल्यांना महत्त्व देण्याचं प्रतीक. ती घालणारी व्यक्ती जणू सांगते की माझ्यासाठी बाहेरच्या झगमगाटापेक्षा आतलं समाधान जास्त महत्त्वाचं आहे.
म्हणजे अनासक्ती, डिटॅचमेंट.
अगदी, ती तयारी दर्शवती ही वस्त्र.
खरंच हे चारी अर्थ, शुद्धता, शांती, समत्व आणि त्याग हे परमार्थाचे आधारस्तंभ आहेत.
बरोबर.
धारणा, उपासना यांच्याशी कसा जोडला जातो? आपल्या माहितीत होतं की पांढरे वस्त्र अंतर्मुख व्हायला मदत करतात.
ते कसं काय होतं?
याचा संबंध आपल्या मनाच्या आणि इंद्रियांच्या कामाशी आहे. ध्यान, जप किंवा कोणतीही उपासना करताना सगळ्यात जास्त गरज कशाची असते? तर मनाच्या एकाग्रतेची, स्थिरतेची.
हो, मन खूप भटकतं.
अगदी. आपलं मन सतत बाहेरच्या गोष्टींकडे धावतं, रंग, रूप, आवाज यांकडे. मानसशास्त्र पण सांगतं की रंगांचा आपल्या मानसिक स्थितीवर परिणाम होतो.
हां.
भडक गडद रंग आपल्याला उत्तेजित करू शकतात, आपलं लक्ष वेधून घेऊ शकतात.
बरोबर.
या उलट पांढरा रंग, तो डोळ्यांना शांत वाटतो. तो कुठला विशिष्ट संदेश देत नाही, कोणती तीव्र भावना जागृत करत नाही. त्यामुळे काय होतं की डोळ्यांकडून मनाकडे जाणारी जी उत्तेजना आहे ती कमी होते.
अच्छा.
यामुळे मन बाहेर भटकण्याऐवजी हळूहळू आत वळायला लागतं, शांत व्हायला लागतं.
म्हणजे उपासनेसाठी जी गरज आहे ती पूर्ण व्हायला मदत होते.
नेमकी तीच. बाहेरच्या गोंधळापासून दूर जाऊन स्वतःच्या आत डोकावणं. पांढरे वस्त्र या प्रक्रियेला मदत करतात, अडथळा नाही बनत.
म्हणजे हे एक प्रकारे आपल्या इंद्रियांना शांत ठेवण्याचं साधन झालं.
हो, आणि त्याही पुढे जाऊन एक खोल धारणा अशी आहे की पांढरा रंग हा आत्मज्ञानाच्या प्रकाशाशी जोडलेला आहे.
प्रकाशाशी?
हो. जसा प्रकाश अंधार दूर करून गोष्टी स्पष्ट करतो, तसाच पांढरा रंग अहंकाराचा, अज्ञानाचा अंधार दूर करून आत्म्याच्या खऱ्या स्वरूपाचं दर्शन घ्यायला मदत करतो.
अरे वा!
याच कारणामुळे अनेक परंपरांमध्ये साधक, संत, गुरु आणि सामान्य भक्तसुद्धा उपासनेच्या वेळी किंवा रोजच्या जीवनात पांढऱ्या वस्त्रांना प्राधान्य देतात. ही निवड केवळ सोयीची किंवा परंपरेचा भाग म्हणून नसते, तर ती एकाग्रता साधण्यासाठी आणि आंतरिक प्रवासावर लक्ष केंद्रित करण्यासाठी जाणीवपूर्वक केलेली असते.
हे सगळं ऐकून असं वाटतंय की पांढरे वस्त्र घालणं हे केवळ एक बाहेरचं चिन्ह किंवा रीत नाहीये.
नाही.
तर ती एक सक्रिय अशी आंतरिक साधना आहे जी व्यक्तीला सतत तिच्या ध्येयाची, तिच्या मार्गाची आठवण करून देते.
अगदी अचूक.
म्हणजे फक्त शरीर नाही झाकलं जात, तर मनालाही एक दिशा मिळते, एक वळण लागतं.
अगदी बरोबर निष्कर्ष काढलात. ही केवळ परंपरा नाही, तर आत्मिक साधनेचा एक महत्त्वाचा आणि आपल्याला दिसणारा भाग आहे. आपण काय घालतो याचा आपल्या मानसिकतेवर सूक्ष्म पण निश्चित परिणाम होतोच.
हम्म.
पांढरे वस्त्र घालणाऱ्याला प्रत्येक क्षणी आठवण करून देतात की आपलं ध्येय काय आहे. शुद्धता, शांती, समत्व आणि त्याग हे गुण फक्त ध्यान करताना किंवा पूजा करताना महत्त्वाचं नाहीत.
बरोबर.
ते आपल्या पूर्ण जगण्यात, वागण्या बोलण्यात, विचारांमध्ये उतरायला हवेत. पांढरे वस्त्र हे त्याचं सतत स्मरण करून देणारं एक विनम्र पण शक्तिशाली साधन आहे.
खरंच खूप छान उलगडा झाला या विषयाचा आज.
हो.
आणि ती साधकाला बाहेरच्या गोंधळापासून दूर नेऊन अंतर्मुख होऊन आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करायला मदत करणारी साधनं आहेत.
अगदी. आणि जाता जाता एक विचार आपण सगळ्यांनी करायला हवा.
कोणता विचार?
जो विद्यानंद यांच्या विचारांना धरूनच आहे. जसं पांढरं वस्त्र हे काही आंतरिक गुणांचं बाहेरचं प्रतीक बनून आपल्याला आठवण करून देतं, तसंच आपल्या रोजच्या जगण्यातल्या इतर कितीतरी साध्या निवडी याच मूल्यांचं प्रतीक बनू शकतात की नाही?
उदाहरणार्थ कशा निवडी?
उदाहरणार्थ आपलं बोलणं. आपण काय बोलतो, कसं बोलतो, आपलं बोलणं शुद्ध, शांत, गरजेपुरतं असू शकतं का? ते सुद्धा एक प्रकारे पांढऱ्या वस्त्रासारखं काम करू शकेल.
अच्छा, बोलणं सुद्धा.
हो, किंवा आपलं वागणं. इतरांशी वागताना आपण समत्व राखतो का? आपल्या वस्तूंचा वापर आपण गरजेपुरत्या वस्तू वापरून साधेपणा, त्यागाची भावना जोपासू शकतो का?
म्हणजे वस्त्रांप्रमाणेच आपल्या इतर निवडी, कृतीसुद्धा आपल्या आंतरिक मूल्यांचं प्रतिबिंब बनू शकतात.
नेमकं तेच. तर प्रश्न हा आहे की वस्त्रांपलीकडे जाऊन आपण ही तत्व, शुद्धता, शांती, समत्व, त्याग, आपल्या जीवनात अजून खोलवर कशी रुजवू शकतो?
हम्म.
कोणती छोटी रोजची कृती आपल्यासाठी पांघऱ्या वस्त्रासारखं स्मरण करून देण्याचं काम करू शकेल? हा प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारण्यासारखा आहे, नाही का?